पुढची बातमी येते ती अर्थातच ठाकरेंसंदर्भातली, कारण आज शेकापचा वर्धापन दिन सोहळा होता आणि या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये Raj Thackeray आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut दोघंही एकाच मंचावर पाहायला मिळाले. लाल ध्वजाच्या व्यासपीठावर आज दोन भगवे ध्वज एकत्र आले असं Raj Thackeray म्हणाले. ते सांगताना त्यांनी शिवसेनेच्या व्यासपीठावर shripad amrit dange यायचे याची आठवणही करून दिली. Raj Thackeray आणि uddhav thackeray युतीची घोषणा कधी करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे Raj Thackeray केलेल्या दोन भगव्या झेंड्यांच्या उल्लेखाची सध्या चर्चा सुरू झाली आहे.
आज जर समजा विचार केला त्या गोष्टीचा तर शिवसेनेच्या व्यासपीठावरती shripad amrit dange येणं म्हणजे भगव्या व्यासपीठावरती लाल ध्वज येण्यासारखं होतं. आणि आज लाल ध्वजाच्या व्यासपीठावरती दोन भगवे ध्वज हे त्या व्यासपीठावरती आलेले आहेत.